नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राजस्थानी स्पेशल थाली म्हणजेच दाल बाटी ही रेसिपी बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत आणि बाटीचं स्पेशल कुठलंही असं पीठ न वापरता आपल्या रेग्युलरच्या पीठापासूनच बाटी कशी बनवायची तेही तंदूर किंवा अवनचा वापर न करता. चला तर मग पटकन वळूयात रेसिपीकडे. तर बाटीसोबत जी डाळ सर्व केली जाते ती पाच डाळींची मिळून बनते. तर त्या सगळ्या डाळी मी ते वन फोर्थ कपने मेजर करून इक्वल क्वांटिटीमध्येच घेतलेल्या आहेत. तुरीची डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि उडदाची डाळ. तर ह्या सगळ्या डाळी आपल्याला एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात आणि तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास किंवा एक तास असंच पाण्यात भिजतही ठेवू शकता. आता डाळ शिजायला घालण्याच्या आधी एक चमचा हळद, थोडंसं मीठ आणि तूप टाकायचे आणि डाळीच्या वर एक इंच एवढं पाणी आपल्याला टाकायचे आणि कुकरची एक शिट्टी हाय फ्लेमवरती होऊ द्यायची आणि नंतर गॅसची फ्लेम लो करून तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाटीसाठी कणिक मळून घेऊया. तर इथे मी दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यामध्ये वन फोर्थ कप एवढा रवा टाकायचा आहे. हाफ टीस्पून मी इथे बेकिंग सोडा टाकलाय, थोडासा इथे ओवा क्रश करून टाकायचा आहे आणि चवीपुरतं मीठ. आता चार मोठे चमचे एवढं आपण तूप घालणार आहोत. यामध्ये तुपानी बाटी एकदम सॉफ्ट बनते. तर आता हे बघा, गव्हाचं पीठ आपलं रेग्युलरचं असल्यामुळे जे बाटीसाठी असतं ते थोडं थोडं मोठं मोठं असतं. तर तसंच टेक्स्चर येण्यासाठी आपण यामध्ये रवा ॲड केला आहे. तर मी इथे एक ग्लास पाणी घेतलंय. थोडं थोडं करून आपल्याला खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त सैलसुद्धा नाही, मध्यम अशी सॉफ्ट कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर इथे बघा, एक ग्लास पाणी घेतलं होतं मी, तर त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक राहिलंय. आता ओल्या कपड्याने झाकून हिला ठेवूया. इकडे आपली डाळ पण शिजली आहे. तर आता डाळीला तडका देऊन घेऊया. तर डाळ थोडीशी गरम आहे तेव्हाच यामध्ये पाणी टाकायचं आणि बाटीसोबत जी डाळ सर्व केली जाते ती थोडीशी घट्टच असते, त्यामुळे खूप जास्त पाणी आधीच नका टाकू. डाळ एकजीव झाली की आता तडका देण्यासाठी पण आपण तूपच वापरणार आहोत. राजस्थानी बऱ्याच रेसिपीमध्ये तुपाचाच वापर असतो. तूप व्यवस्थित गरम झालं की एक चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर लसण अद्रकची पेस्ट घालायची. तिला थोडंसं परतून झालं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलाय मी. कांदा थोडासा परतून घेतला, त्याचा कच्चापण गेलं की त्यानंतर एक हिरवी मिरची आणि दोन तीन लाल मिरच्या टाकायच्या. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो घातला की लगेचच मीठ टाकायचं. टोमॅटोला थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं आणि त्यानंतर इथे मी धनेपूड घातली आहे आणि लाल तिखट हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, त्यामुळे रंग छान येतो आणि जास्त तिखट नाही होत. आणि सुरुवातीला मी हिंग टाकायला विसरले होते. तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित परतून झाल्या की जी आपण डाळ बनवून ठेवली आहे ती यामध्ये घालायची आणि मीडियम फ्लेमवरती एक उकळी येईपर्यंत आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर वरतून मी थोडासा किचन किंग मसाला घालते. या मसाल्याने खूप छान चव येते, तर तुम्हालाही आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. तर आता डाळ शिजायला तर वेळ लागणार आहे, म्हणजेच एक उकळी यायला, तर ह्याला आपण बाजूच्या बर्नरवरती ठेवूया.
आणि साईड बाय साईड बाटी बनवायला सुरुवात करूया, जेणेकरून गरम गरम आपल्याला दोन्हीही सर्व करता येईल. तर बाटी बनवण्यासाठी राजस्थानमध्ये तंदूरचा वापर करतात आणि घरी जरी बनवायचं झालं तरी त्यांच्याकडे छोटंसं असं तंदूर असतं. तर आता आपे मेकर सगळ्यांच्या आपल्या घरी असतं, तर त्यामुळे आपण आज यामध्येच बाटी बनवणार आहोत. तर माझं आपे मेकर थोडंसं मोठं आहे, त्यामुळे एकदाच बारा मीडियम साईजच्या बाट्या बनवून यामध्ये रेडी होतात. तर आता कणकेचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे, त्याला वाटीसारखा शेप द्यायचा आहे, जेणेकरून आपली बाटी आतल्या साईडने पोकळ बनेल आणि खालच्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून बाटी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आणि नंतर हलक्या हाताने असा गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार देऊन झाला की सुरीच्या साहाय्याने बाटीच्या वर आपल्याला असं अधिकचं चिन्ह काढायचं आहे. तर बघा, मस्त अशी आपली बाटी बनून तयार आहे. तर बाटी बनून झाली की ती ओल्या कपड्याने झाकून ठेवायची. आता अशाच पद्धतीने अजून एक बाटी मी तुम्हाला बनवून दाखवते आणि राहिलेल्या संपूर्ण बाट्यासुद्धा बनवून घेते. तर साईड बाय साईड आपली डाळसुद्धा रेडी आहे. तिला एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि वरतून कोथिंबीर टाकून हिला गार्निश करायचं आहे. पाच डाळींमुळे ही डाळ अतिशय चवदार लागते. तर आता बाट्या पण मी शेप करून झाल्यात. तर हे जे आपे बनवायचं पात्र आहे त्यामध्ये एकदा तूप लावून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लोवरती ठेवायची आहे आणि एक एक करून सगळ्या बाट्या यामध्ये ठेवून घ्यायच्यात. बाट्या ठेवून झाल्या की वरतून झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनटं याला झाकून कुक करायचे. पाच ते सहा मिनिटानंतर एकदा झाकण काढायचं आणि बाट्या दुसऱ्या साईडनी पलटी करून घ्यायच्या. त्याआधी वरतून एकदा तूप टाकायचं आणि दुसऱ्या साईडने पलटून झालं की पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आपल्याला दुसऱ्या साईडने व्यवस्थित बाट्या भाजून घ्यायच्यात आणि परत एकदा बाट्या पलटवायच्या, परत तूप लावायचं आणि अजून एकदा पलटवायच्या. तर असं दोन तीन वेळा करायचं आणि प्रत्येक वेळे करताना मात्र तूप लावायचं, जेणेकरून बाट्या वरतून अतिशय क्रिस्पी होतील आणि आतल्या साईडनं सॉफ्ट. तर बाट्यांची एक बॅच रेडी होण्यासाठी जवळपास दहा ते पंधरा मिनटं टाईम लागतो. तर असं मी दोन तीन वेळा प्रोसेस रिपीट केली आणि आता आपली पहिली बॅच बनवून रेडी आहे. तर बाटी झा बनवून झाली की तिला लगेचच तुपात टाकायचं आहे आपल्याला. तुपात दोन्ही साईडने साधारणतः एक एक मिनटं ठेवायचं. तर अतिशय टेस्टी लागतात ह्या बाट्या खायलासुद्धा. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या उरलेल्यासुद्धा बनवून घेते. तर चला आता दाल बाटी आपल्या दोन्हीही रेडी आहे, तर आपण सर्व करूयात. किती सुरेख दिसत आहे ते बघूनच तोंडाला पाणी येत आहे. तर अशा पद्धतीने बाटी कुस्करून घ्यायची आणि त्यावरतून जी आपण पाच डाळींची डाळ बनवली आहे ती टाकायची. सर्व करताना परत एकदा वरतून तुपाची धार, कांदा टाकायचा. तर बाटी क्रश करताना खूप जास्त गरम होती म्हणून तुम्हाला मला व्यवस्थित दाखवता आलं नाही, पण पुढच्या क्लिपमध्ये बघा थंड झाल्यावर मी बाटी क्रश करून दाखवली आहे. वरच्या साईडने अतिशय क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. तर कशी वाटली ही राजस्थानी स्पेशल थाळीची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care.